हाय मित्रांनो, हवा you बघा. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. Laxmi Lokhande या नवीन ब्लॉगमध्ये. बघा आम्ही चाललो आहे मार्केटला, म्हणजे सॉरी मार्केटला म्हणजे बाजारात चाललो आहे, आळंद बाजारात. इथनं जवळजवळ 15 किलोमीटर आहे. तर आता बस स्टॉपवर चाललो आहे आम्ही. तर इथनं मधनं रस्ता आहे, चालत चालत जावं लागणार आहे 1 किलोमीटर तरी निदान. वड्यातनं चालले मी. हो का, ओढणी सगळं वल्ल वल्ल आहे इथनं, म्हणजे वल्ल करून आणले आम्ही, ऊन नाही लागावं म्हणून.
वल्ल केलंय.
तर दिदू पण आहे. आणि हे काय म्हणतात, बसनी जाणार आहे आता आम्ही आळंद बाजारात. चला तुम्हाला आमच्या इथला बाजार दाखवते. इथनं ताप हे म्हणजे इथलं तापमान ऐकलं ना तुम्हाला हादरा बसेल. 40, 41, 42. आज फक्त 37 आहे, नाही तर तुम्हाला दाखवले असते. खूप तापमान आहे, म्हणजे खूपच ऊन आहे इकडं. एवढं ऊन आहे ना काय सांगावं तुम्हाला, खूप ऊन आहे इथं. चला तर आळंदला बघा वल्ल वल्ल करून आले. आता मी तोंडाला बांधायचं, अगोदर म्हणलं पहिलं शूट करून घ्यावं. बसमध्ये गर्दी बघा किती आहे. हे बघा चाललोय आम्ही, म्हणजे एकच बस आहे, 1:30 वाजता आले तर निघालोय आम्ही. हे बघा तिथून इथं थांबली आणि आवी तिथं थांबलेली आहे. अजून बघा अख्खी बस फुल भरलेली आहे, कुठंच नाही. काही काही लोक उतरले इकडं. तर बघू आता. हे बघा या बसने आलो, परत आता लोक रिटर्न चालल्यात गावाला आपल्या. आता आम्ही उतरलोय बघा. बस स्टॉप लय मोठा आहे पण लय गर्दी पण तेवढीच आहे. बघा आता चाललोय आम्ही बाजारात. ते बघा खारी लोणचं, पाणी, थंड पाणी घेऊन आलोय आम्ही. मला बाजार दाखवते आळंद बाजार. एवढं ऊन आहे काय सांगायचं. फायनली आलोय कसं तरी.
हे बघा, ऊसाचा रस घेतले हा. बास झालं, थोडंच प्यायचंय म्हणून. तर या मित्रांनो, ऊसाचा रस प्यायला. हे बघा. आम्ही आलोय बाजारात. एवढं ऊन, एवढं ऊन, आता बघू. बघा, मिरची बघा, मिरची मस्तपैकी. वांग, टमाटा.
लिंबी क्या
हा हा. ए अवी, लिंबू घे.
लिंब 10 रुपये
मिरची घ्यायला आलोय आम्ही मिरचीच्या बाजारमध्ये.
दादा आहे का?
तेजपत्ता होता.
10 रुपये तेज पत्ता.
हे, हाय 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 ते.
ಹಾಕೋಕ್ ಮತ್ತೆ.
बघा, मसाला 110 रुपये.
110 रुपये.
बघा, डाळी बिळी घेतल्या आम्ही. पाणी पण भरून घेतलं त्यांच्याकडनंच. ही काकडी बर का आणि हे घोसावळ आहे. बघा दिदू कशी बसली या. बघा, तर उन्हात फिरून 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 अवतार झालेला आहे. बसलो इथं. आता बघा, मी हे गहू घेणार आहे. हे जोड गहू आहे, म्हणजे खीर बनवायला.
ए मावशी.
बघा, मिरच्या घेतल्यात मी. नाही, पिशवी तुटली म्हणून पिशवी विकत घेतलंय. बघा, माझं तर अवतार झालं. एवढं ऊन, एवढं ऊन, टिकली पण पडली बघा. मला पण दे मिरिंडा. या मिरिंडा प्यायला.